आज आपण पाहणार आहोत अंबाडी सुकट, शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी मी ती अंबाडी सुकट निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. टोपात मी तेल टाकलेलं आहे, भांड्यात कांदा टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे, परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरच बटाटा टाकलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं, बटाटा लवकर शिजला जातो. सुकट टाकले, अंबाडी स्वच्छ धुवून घेतली आहे ही निवडून. घरगुती मसाला टाकलेला आहे, हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे, पुन्हा परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच परतून घ्यायचं आहे, गॅस फास्ट करू नका, मसाला जळेल नाही तर. इथे मी शिमला मिरची बारीक चिरून टाकलेली आहे, चांगली परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं सगळं. टमॅटो टाकलेला आहे, झाकण ठेवून झाकणावर थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मीडियम गॅसवरच भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. ही बघा, तुम्हाला किती पातळ सुकी पाहिजे त्या प्रकारे तुम्ही भाजी करा. पुन्हा झाकण ठेव ठेवायचं आहे आणि भाजी शिजू द्यायची आहे. मीडियम गॅसवरच करा. बटाटा शिजला की बघूया, बटाटा छानपैकी शिजलेला आहे. असं चमच्याने दाबून बघायचा बटाटा शिजला की नाही. कोथिंबीर टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे लास्टला इथे मी, आणि गॅस बंद करून दिलेला आहे.